नौदलाची गर्जना, पाकिस्तानचा थरकाप. 10 सेकंदात पाकिस्तानचा खेळ खल्लास. भारताचा खतरा पाकच्या समुद्राकडे नजरा. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानात तणाव निर्माण झालाय. त्यामुळे युद्धाच्या भीतीनं पाकिस्तानची चांगलीच तंतरली आहे. तर आता पाकिस्ताननं उसना अवसान आणून अरबी समुद्रात युद्ध सरावाला सुरुवात केली आहे. मात्र भारताच्या युद्धनौकांच्या सरावानं पाकिस्तानची धडकी भरली आहे. 3 मेचा पाकिस्ताननं इतका धसका का घेतलाय, पाहूयात. 3 मे 1999 पाकनं कारगिल युद्ध छेडलं, पण भारताकडून दारुण पराभव झाला. 3 मे पासून युद्ध भडकण्याची पाकिस्तानला भीती आहे. पाकच्या युद्ध सरावापासून 85 नॉटिकल मैलावर भारतीय नौदलाचा सराव सुरू आहे. भारतीय युद्धनौकांमधून मिसाईल फायरिंगचा सराव सुरू आहे. भारताच्या युद्ध सरावानं पाकिस्तान बिथरलाय, कारण पाकड्यांना भारताच्या क्षमतेची चांगलीच माहिती आहे. पाहुयात भारताच्या ताफ्यात कोणत्या युद्धनौका आहेत. INS Vikrant 40 fighter विमानं वाहून नेण्याची क्षमता आहे. MiG-29K लढाऊ विमान आणि 10 कामो KA-31 helicopter सज्ज आहेत. INS विक्रांतवर विनाशकारी ब्रह्मोस तैनात आहे. INS Kolkata शत्रू राष्ट्रांच्या मिसाईलचा विनाश करण्याची क्षमता आहे. युद्धसज्ज सी किंग आणि ध्रुव हेलिकॉप्टर तैनात आहे. अँटी सबमरीन रॉकेट लॉन्चर आणि ब्रह्मोस मिसाईल देखील तैनात आहे. INS Visakhapatnam समुद्रात 45 दिवस राहण्याची क्षमता आहे. सी किंग हेलिकॉप्टर आणि अँटी सबमरीन रॉकेट लॉन्चर तैनात आहे. 16 ब्रह्मोस अँटीशिप मिसाईल देखील विनाशिकेवर तैनात आहे. INS Mormugao 300 नौसैनिकांची राहण्याची व्यवस्था आहे. 16 ब्रह्मोस अँटीशिप मिसाईल सज्ज आहे. याशिवाय अँटी सबमरीन रॉकेट लॉन्चर्स आणि हेलिकॉप्टरही तैनात आहेत. INS Chennai 6 प्रकारचे अत्याधुनिक सेन्सर्स आहेत. 16 ब्रह्मोस हे विध्वंसक क्षेपणास्त्र तैनात आहे. INS चेन्नईवर ध्रुव हेलिकॉप्टर देखील तैनात आहे. कुरापतखोर पाकिस्तान भारताविरोधात लढण्याची दरपोक्ती करत असला तरी बलाढ्य भारतामध्ये पाकिस्तानचा शेवट करण्याची ताकद असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय.
हा एक संदेश आहे पाकिस्तानला की आम्ही पूर्णपणे सज्ज आहोत आणि INS Vikrant territorial वॉटर्समध्ये पाकिस्तानच्या एकदम जवळ आहे आणि ही जी फायरिंग होते आहे ही जस्ट ॲट 85 नॉटिकल माइल्स, म्हणजे जवळजवळ 150 किलोमीटर्स पाकिस्तानहून दूर आहे.
आता पाकिस्तानचे दिवस भरलेत, त्यामुळे पाकिस्ताननं कितीही आदळआपट केली तरी भारतीय युद्धनौकांसमोर 10 सेकंदही टिकाव धरू शकत नाही. त्यामुळे पोकळ धमक्या देणाऱ्या पाकड्यांचा पराभव होणार हे निश्चित. Bureau report, Saam TV news.